महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. राष्ट्रीय जंतनाशक दिनानिमित्त अंगणवाडीतील मुलामुलींसाठी जंताच्या आजाराचा सामना करण्यासाठी राष्ट्रीय जंतनाशक मोहीम सुरू करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व विभागांना यशस्वीपणे ही मोहीम राबविण्याच्या सूचना जिल्हाधिकारी जितेंद्र यांनी केलेल्या आहेत. त्यानुसार कराड शहरात ही मोहीम राबविण्यात आली असून लहान मुलांना जंतनाशक गोळ्यांचे वाटप करण्यात आले आहे. त्यानुसार अंगणवाडीसह विविध शाळांमध्ये या गोळ्यांचे वाटप झाले आहे. कराड पालिकेच्या ना नागरी आरोग्य केंद्रातील अंगणवाडी क्रमांक अडुसष्ट, अंगणवाडी क्रमांक एकोणसत्तर येथील लहान मुलांना जंतनाशक गोळ्यांचे वाटप करण्यात आले आहे. यावेळी पालिकेचे आरोग्य अभियंता आर डी भालदार, माजी नगरसेवक सुहास पवार, नागरी आरोग्य केंद्राच्या प्रमुख डॉक्टर शीतल कुलकर्णी, अनिता पवार यांच्यासह केंद्राच्या सर्व आरोग्य सेविका तसेच नागरी अंगणवाडीच्या खो मुजावर शीतल, शालिनी सोनवले आदी उपस्थित होत्या. मुलामुलींचे आरोग्य चांगले ठेवणे हे मुख्य उद्दिष्ट. डॉक्टर शीतल कुलकर्णी. राष्ट्रीय जंतनाशक मोहीम फेब्रुवारी महिन्याच्या राबविण्यात आली येत आहे. सुरुवातीपासून राष्ट्रीय जंतनाशक दिनाचा उद्देश हा एक ते एकोणीस वर्ष वयोगटातील सर्व मुलामुलींना शाळा व अंगणवाडी केंद्र स्तरावर जंतनाशक गोळ्या देऊन त्यांचे आरोग्य चांगले ठेवणे, पोषण स्थिती, शिक्षण व जीवनाचा उं दर्जा उंचावणे हा असल्याची माहिती नागरी आरोग्य केंद्राच्या प्रमुख डॉक्टर शीतल कुलकर्णी यांनी हॅलो महाराष्ट्राशी बोलताना दिली.